शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, नुकतेच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मागेल त्याला solar या योजनेला मंजुरी मिळालेली आहे आणि या योजनेच्या संदर्भात माहिती आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, राज्यातील शेतकरी यांना solar पंपासोबतच पारंपरिक पंपाच्या वीज कनेक्शन देण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, 2024चे अखेरचे बजेट सादर करत असताना वित्तमंत्र्यांच्या माध्यमातून मागेल त्याला solar अशी योजना घोषित करण्यात आली होती आणि याच योजनेच्या अंतर्गत राज्यातील 8 लाखापेक्षा जास्त शेतकरी मित्रांना solar pump देण्यासाठी शासन विचाराधीन असल्याचे सांगितले गेले होते. आणि मित्रांनो, याच अनुषंगाने 13 मार्च 2024 रोजी झालेल्या राज्याच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये पारेषण विरहित सौर कृषी पंप व पारंपरिक पंपाच्या विजेच्या जोडण्या देण्यासाठी सौर ऊर्जीकरणाची संलग्न योजना राबवून AIIB बँकेकडून कर्जासाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे होते. मित्रांनो, आता या निर्णयानुसार योजनेच्या दरवर्षी 1 लाख याप्रमाणे 5 वर्षात 5 लाख पारेषण विरहित सौर कृषी पंपाचे वितरण महावितरणच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे कृषी वितरण प्रणालीचे बळकटीकरण व क्षमता वाढ करण्यात येणार आहे. मित्रांनो, कृषी वितरण प्रणालीचे सौर ऊर्जीकरण महावितरण कंपनीद्वारे करण्यास पहिल्या घटकासाठी 13,493 कोटी व दुसऱ्या घटकासाठी 1,545 कोटी असा एकूण 15,039 कोटी एवढा प्रकल्प खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या दोन्ही योजनेसाठी 60% रक्कम म्हणजेच 9,020 कोटी इतका निधी Asia Infrastructure Investment Bank AIIB bank यांच्याकडून कर्ज रूपाने घेऊन महावितरण कंपनीस देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत 4,817 कोटी एवढा निधी सन 2024 ते 2028 या वर्षात राज्य शासनाकडून अनुदान स्वरूपात महावितरण कंपनीस देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, एशिया इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँकेकडून राज्य शासनाने घेतलेल्या कर्जाची व्याजासह परतफेड वर्ष 2029 ते वर्ष 2043 या कालावधीमध्ये करण्यासाठी अतिरिक्त वीज विक्री कर व हरित ऊर्जा निधीतून करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सौर ऊर्जा दिवसा शेतकऱ्यांना देण्यासाठी सध्याच्या वीज वितरण प्रणालीचे सक्षमीकरण आणि क्षमता वाढवणे आवश्यक आहे. त्यासाठी Maharashtra power distribution and investment programme for facilitating solarization and expanding agricultural connection या योजनेच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. मित्रांनो, solar या योजनेकडे पाहत असताना राज्यातील 8 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या माध्यमातून या योजनेकरता नोंदणी करण्यात आलेली आहे. असं असलं तरी आतापर्यंत फक्त 1 लाख solar पंपाची अर्जाची प्रक्रिया होत आहे आणि राज्यातील जवळपास 7 लाखापेक्षा जास्त शेतकरी अजून देखील या योजनेच्या प्रतीक्षेत आहे आणि असे जे प्रतीक्षेत असणारे अर्जदार आहेत त्यांना या योजनेच्या अंतर्गत solar pump मिळवून देऊन त्यांच्या विजेच्या जोडण्या करणे तसेच पारंपरिक विजेच्या जोडण्या करणे यासाठी हा निधी आता वापरला जाणार आहे आणि यासाठीच राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झालेला मागेल त्याला solar या योजनेच्या अंतर्गत जे काही निर्णय झाले होते त्याबाबतची एक माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला शासकीय योजनासह उपयुक्त अशी माहिती देण्याचा आपला नेहमी प्रयत्न असतो, त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.